नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोकणी पद्धतीने झणझणीत चमचमीत आमटी. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी मूग डाळ आणि मसूर डाळ अशी मिक्स डाळ घेतलेली एक वाटीवर आणि ती पातेल्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर शिजवून घेतली आहे. तर शिजवताना यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतला आणि व्यवस्थित डाळ आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. तर मूग डाळ आणि मसूर डाळ शिजायला जास्तीचा वेळ लागत नाही, त्यामुळे इथे मी पातेल्यामध्ये शिजवून घेतली आहे आणि पळीच्या साहाय्याने ही थोडीशी घोटून घ्यायची. तर मला आमटी बनवायची आहे, तर त्यासाठी इथे मी जास्त डाळ घोटून घेत नाही आहे. जर वरण बनवायचं असेल तर थोडीशी डाळ घोटून घ्यायची. तर यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे. तर एक ग्लासभर पाणी घालून घेते. जेवढी तुम्हाला आमटी पातळ पाहिजे, सैल पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करायचे आहे. तर लगेचच आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी गॅसवरती एक पातेले गरम करायला ठेवले आहे आणि त्यामध्ये एक मोठा चम्मचभर तेल घालून घ्यायचे. तेल व्यवस्थित गरम झाले की नंतरच यामध्ये आपल्याला अर्धा चम्मचभर मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित फुलू द्यायची. त्यानंतर अर्धा चम्मचभर जिरे घालायचे. जिरेसुद्धा व्यवस्थित फुलले की नंतर आपल्याला यामध्ये लसूण घालायचा आहे. तर ठेचलेला लसूण घालायचा. 5 ते 6 पाकळ्या लसूणच्या घातल्या. त्यानंतर 5 ते 6 पाने कढीपत्त्याची घालायची आणि व्यवस्थित ही फोडणी बसू द्यायची आहे. म्हणजे आपल्या फोडणीला सुगंध मस्त असा आला पाहिजे. तर त्यासाठी लसूण थोडासा हा करपवून घ्यायचा. त्यानंतर बेडगी मिरचीचे तिखट घातले आहे 1 चम्मचभर आणि घरगुती तिखट घातले आहे 1 चम्मचभर. त्यानंतर आपल्याला शिजलेली डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे. तर फोडणी व्यवस्थित बसली की आपल्या आमटीला सुद्धा टेस्ट खूप छान येते. त्यानंतर पाव चम्मचभर हळद घालून घेतली आहे आणि आता यामध्ये तुम्हाला पाणी कितपत पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करायचे आहे. परतला मी इथे अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर आता यामध्ये घालायचे आहे गोडा मसाला. तर कोकणी पद्धतीने इथे मी आमटी दाखवते, तर त्यामध्ये गोडा मसाला हा आलाच पाहिजे.
त्यानेच या आमटीला चव खूप छान येते. तर एक छोटी वाटीवर गोडा मसाला इथे मी घालून घेतला आहे आणि पोहे खायच्या चम्मचने पाहिलं तर 2 चम्मचभर गोडा मसाला घालून घ्यायचा आणि चवीनुसार मीठ घालायचे यामध्ये आणि चम्मचच्या साहाय्याने, पळीच्या साहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता मस्त अशी आपल्या आमटीला उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे पाहताय तुम्ही आमटीला आपला रंग तर सुरेख आलेला आहे आणि चवीला सुद्धा ही आमटी मस्त लागते. आता या आमटीला व्यवस्थित उकळी काढून घ्यायची. 5 मिनिटभर मस्त अशी ही आमटी बॉईल करून घ्यायची, उकळून घ्यायची, म्हणजे चव खूप मस्त येते या आमटीची. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे पाहताय मस्त अशी आपल्या आमटीला उकळी आलेली आहे. आता त्यानंतर वरून मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते, म्हणजे दिसायला सुद्धा आमटी छान दिसते आणि चवसुद्धा मस्त येते. तर पळीच्या साहाय्याने व्यवस्थित अशी ही मिक्स करून घ्यायची आणि खरंच या आमटीसोबत तुम्ही 2 ते 3 घास जास्तीचेच खाल एवढी ही चवीला भन्नाट लागते आणि प्यायला सुद्धा ही आमटी मस्त लागते. तर गॅस बंद करून घ्यायचा आणि वरून थोडीशी इथे मी परतला कोथिंबीर घालून घेते आणि इथे आपली झणझणीत चमचमीत कोकणी पद्धतीची आमटी तयार झालेली आहे. तर ही आमटी तुम्ही भातासोबत तसेच भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता. भाकरी किंवा चपाती तुम्ही आमटीमध्ये चुरून खाऊ शकता. तसेच आमच्या घरी जेवल्याच्या नंतर ही आमटी प्यायलीसुद्धा जास्त जाते, म्हणजे जेवण कमी जेवले जाते आणि आमटी जास्त प्यायली जाते. तर ही कोकणी पद्धतीची आमटी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. थोडी जरी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.